उमदीमध्ये घडले लिंगायत समाजाबद्दल चुकीचं लाईव्ह कार्यक्रम सुरू असताना चुकीच्या पद्धतीनं त्यांनी कमेंट केलेले आहे. जो समाजकंटकाचा आम्ही पहिल्यांदा त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि काल आमदार gopichandpadalkar साहेब आम्ही सगळं मिळून पोलीस स्टेशनमध्ये बसून त्यांच्यावरती कडक कारवाई करा म्हणून आम्ही त्यांच्यावरती FIR दाखल केलेला आहे. ज्यांनी काल कमेंट करून 2 मिनिटात परत ती डिलीट केलेलं आहे, तोपर्यंत आपलं लिंगायत समाजाने ती बघून ती स्क्रीनशॉट मारून ठेवलेलं आहे. सगळं आम्ही स्क्रीनशॉट सहित आम्ही पोलीस स्टेशनमध्ये ती गुन्हा दाखल केलेला आहे त्यांच्यावरती. आम्ही प्रशासनाला एवढंच विनंती करतो, ही जो चुकीचं समाजकंटकमध्ये ती मेसेज करत आहे त्यांच्यावरती कडक कारवाई तुम्ही करा, लवकरात लवकर त्यांना ताब्यात घ्या आणि शिक्षा करा, एवढंच मी बोलतो. आणि तालुक्यात भरपूर लिंगायत समाज आहे. आता लिंगायत समाज विरोधकांना कटस्थानात रचा लागले त्यांना. लिंगायत समाज आमदार gopichandpadalkar साहेबांची पाठीशी असल्यामुळं काय त्यामुळं ती विरोधकांनी काय तर चुकीच्या पद्धतीनं मेसेज टाकून काय तर समाजामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करायला लागले. पण लिंगायत समाज ह्याला काय बळी पडणार नाही. लिंगायत समाज आमदार gopichandpadalkar साहेबांशी ठामपणे उभं राहणार नाही, ह्यात काही शंका नाही. जत तालुक्यात 1 लाख लिंगायत समाज आहे, सगळं लिंगायत समाज gopichandpadalkar साहेबांची पाठीशी उभा आहे.